दिग्रस शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, National Sanitary Ware and CP Fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉईंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक 9604484798.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या रोडा ज्वेलर्समध्ये चोरी करणारे चोरटे जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी 10 घरफोडी व एक चोरीचा गुन्हा आणला उघडकीस. 18 जानेवारी 2025 रोजी दिग्रस येथील सराफा लाईनमधील रोडा ज्वेलर्स येथून दिवसाने तीन महिलांनी मोठ्या शिताफीने राणीहार चोरला होता. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये घरफोडी व चोरीचे प्रकरणे वाढल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाला गुन्हेगारी उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले असता स्थानिक गुन्हे शाखा पथकाने 10 घरफोडी व एका चोरीचा छडा लावला आहे. घरफोडीच्या सात गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या रोशन उर्फ चिकण्या मोतीराम क्षीरसागर याला जेरबंद करून स्थानिक गुन्हे शाखाने 3 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. तर पोलीस स्टेशन वणी व शिरपूर येथील घरफोडी करणारा पंकज राजू गोंडाने, सागर जनार्दन गोगटे यांना ताब्यात घेऊन 10,57,000चा मुद्देमाल हस्तगत केला. तर रोहित मच्छिंद्र डुकले, एक महिला व एक विधिग्रस्त संघर्षग्रस्त महिला व एक बालिका अशा तीन महिलांना राणीहार चोरला. त्या तीन महिला व दोन पुरुष यांना स्थानिक गुन्हे शाखाने जेरबंद करून त्यांच्याकडून राणीहार हस्तगत केला. तर यवतमाळ शहरात दिवसा घरफोडी करणारा राशीद शाह उर्फ तलवार सिंग याला अटक करून त्याच्याकडून 60,000चा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, गजानन राजमल्लू, शरद लोकरे, योगेश गटलेवार, सय्यद साजिद, बंडू डांगे, अजय डोळे, प्रशांत हेडाऊ, ऋतुराज मेडवे, निलेश राठोड, विनोद राठोड, आकाश सहारे, रुपेश पाली, योगेश डगवार, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले, योगेश टेकाम, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, सुधीर पिदुरकर, उल्हास कुरकुटे, निलेश निमकर, सलमान शेख, रजनीकांत मडावी, नरेश राऊत, सतीश फुके, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, रमेश राठोड, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, सुनील पंडागळे, कविश पाळेकर, दिगंबर पिलावन, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पडली. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.